Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा 20 Kitchen Tips पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, जे लोक घाईनं जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होतो आणि अन्नपचन नीट होत नाही, वजन देखील वाढते. त्यासाठी जेवण करताना सावकाश चावून खावे. टीप क्रमांक 2, जास्त दिवसाचा उरलेला भात फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, यामुळे पोटाचे आजार होतात. टीप क्रमांक 3, रोज सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. 4, टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते, शिवाय डोळे व त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. टीप क्रमांक 5, डोळे निरोगी राहण्यासाठी नारळ किंवा तिळाचे तेल रोज हलक्या हाताने पायाच्या तळव्याला लावा, यामुळे डोळ्यांना फायदा होतो. टीप क्रमांक 6, भाजी बनवताना जास्त पिकलेले टोमॅटो घालू नये, यामुळे भाजी आंबट होते आणि भाजीची चव देखील बिघडते. टीप क्रमांक 7, भाजी बनवताना मिरची जास्त झाली तर दुधावरची साई किंवा दही घातलं तर भाजीचा तिखटपणा कमी होतो. 8, पराठे बनवायचे असतील आणि बटाटे उकडताना जास्त प्रमाणात शिजले तर ते अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, मग पराठ्याचे सारण बनवा, पराठे न फुटता चविष्ट होतील. टीप क्रमांक 9, भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण बऱ्याच वेळा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला कालवून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. टीप क्रमांक 10, कोशिंबीर करून जास्त वेळ ठेवली तर आंबट होते, त्यामुळे कोशिंबीर बनवताना मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस मीठ घाला म्हणजे कोशिंबीर आंबट लागणार नाही. टीप क्रमांक 11, शेंगदाणे मिनिटभर उकळत्या पाण्यातून काढल्याने आणि नंतर भाजल्यावर शेंगदाणे एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात. टीप क्रमांक 12, इडलीचे पीठ सैलसैल झाले तर अशा वेळेस जाड पोहे मिक्सरमधून थोडेसे जाडसर बारीक करायचे आणि इडलीच्या पिठात ते मिसळायचे, त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट होतं आणि इडल्या नेहमीप्रमाणे हलक्या आणि जाळीदार होतात. टीप क्रमांक 13, डाळीत मीठ आणि तिखट जास्त असल्यास त्यात तांदळाचे पाणी टाकावे, त्यामुळे डाळीतील तिखटपणा आणि मीठ कमी होईल. टीप क्रमांक 14, इडली डोसा यांचे मिश्रण आंबट झाले असेल तर त्यामध्ये नारळाचे दूध घाला, त्यामुळे आंबटपणा कमी होईल. टीप क्रमांक 15, दहीवडा बनवताना उडदाच्या डाळीत थोडं दही मिसळून चांगलं फेटून घ्या, दहीवडा अधिक चवदार आणि मऊ होईल. टीप क्रमांक 16, दही किंवा ताक रोज घेतल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत आणि चेहरा चमकदार दिसतो.
टीप क्रमांक 17, रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून घेतल्याने पोटाची अतिरिक्त चरबी, हृदयरोग, मधुमेह यासारख्या आजारांना लांब ठेवू शकतो. टीप क्रमांक 18, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यात बनवून खाल्ल्याने खूप फायदा होतो. टीप क्रमांक 19, रोज दही खाणाऱ्या व्यक्तींना अपचनाचा त्रास होत नाही. टीप क्रमांक 20, कोणतीही भाजी बनवताना मध्ये मध्ये पाण्याची गरज लागल्यास चुकूनही थंड पाणी घालू नये, गरम पाण्याचा वापर करावा, कारण थंड पाण्याने भाजीचे न्यूट्रिशन कमी होते. कमेंट करून कळवा तुम्हाला आजच्या या टिप्स कशा वाटल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.